भाजप हा निवडणुकीचा अजेंडा राबवते की दंगल घडवणे पाच पन्नास माणसं मारणे आणि त्या सहानुती सहानुभूतीवरती निवडणूक जिंकणे आता बिहारमध्ये निवडणूक आहे माणूस कुठला बोलला बिहारमधला नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना उबाठा व मनसे यांनी जोडे मारून आंदोलन केले यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्तेही उपस्थित होते आज नवी मुंबईतील मराठी माणसं एकत्र येऊन विशेष करून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि मनसेचे माननीय राजसाहेब ठाकरे यांचे सर्व सहकारी या ठिकाणी अनेक मराठी माणसं उपस्थित राहिली आणि काल जो निशिकांत दुबे हरामखोर ज्या पद्धतीने महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी अतिशय नीचपणे बोलला त्याचा निषेध या ठिकाणी जोडे मारून आम्ही आज केला परंतु ह्या सर्व गोष्टीचा आपण जर विचार केला तर मी माझ्या भाषणात बोललो त्याप्रमाणे भाजप हा निवडणुकीचा अजेंडा राबवते की दंगल घडवणे पाच पन्नास माणसं मारणे आणि त्या सहानुभूती सहानुभूतीवरती निवडणूक जे आता बिहारमध्ये निवडणूक आहे माणूस कुठला बोलला बिहारमधला नंतर निवडणूक कुठे महाराष्ट्र बोलला कोणाबद्दल महाराष्ट्रातील मराठी माणसांबद्दल तो बोलतो की महाराष्ट्रातील मराठी माणूस आमच्या मेहनतीवर जगतो आहे काही नाही आमच्याकडे खाणी आहेत आमच्याकडे माणसं आहेत हे तू आम्हाला सांगतोस या महाराष्ट्रातून किती उत्पन्न किती टॅक्स तीन लाख करोड दरवर्षी जातो तुम्ही किती देता पहिल्या दहामध्ये सुद्धा हे येत नाहीत आज काम दाखवलं म्हणून हे ठरवून भाजपचे लोक ठरवून बोलतात त्याचा कुठलाही माणूस त्यांच्या सेंट्रल कमिटीमध्ये ठरल्याशिवाय कुठलंही निवेदन कुठलंही वक्तव्य तो करत नाही मग तो प्रवक्ता असू द्या आमदार असू द्या खासदार असू द्या इथं नेता असू द्या हे ठरवूनच बोलतात म्हणून त्यांचा हाच अजेंडा आहे की निवडणूक आणि दंगल ही दंगलीमध्ये सहानुभूती मिळवायची निवडणूक घडवायची परंतु आज कालच माननीय उद्धव आदित्यसाहेब ठाकरे यांनी सांगितलं आपल्याला दुबेशी लढायचं नाही आपल्याला या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांची निधी ही हरवायची आहे आणि महाराष्ट्र पुन्हा समर्थ समर्थवान करायचं आहे ही आपल्याला